ठिकाणी आज धानोरा शिवारामध्ये धानोरा खुर्द या ठिकाणी मी नाना ढगे या ठिकाणी उभा आहे. आज जर पाहिलं तर शेतकऱ्यापुढं आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरलेला नाही, कारण या ठिकाणी आज मांजरा नदीचं तिसऱ्या वेळेस पाणी पूर्ण शेतीमध्ये घुसलेलं आहे. सहा दरवाजे ओपन केल्यामुळं तिसरी वेळ आहे की पूर्ण शेतामधून पाणी सगळं सुपडा साफ करत पुढे जात आहे. आज रविवार या ठिकाणी दिनांक पाच दोन हजार पंचवीस या ठिकाणी रविवार आणि संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. तरी आत्ता आता तुम्ही पाहत आहात या ठिकाणी सोलर गाडी ऊस पहिलं जी पोझिशन आहे त्याच पोझिशनला या ठिकाणी पाणी आलेलं आहे. सरकार मायबाप लवकरात लवकर मदत दिली तर ठीक आहे, नाहीतर शेतकऱ्यापुढं आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरलेला नाही. या ठिकाणी तुम्ही पाहत आहात पूर्ण शेती, पूर्ण ऊस, सोयाबीन सुपडा साफ झालेला आहे. फक्त आत्ता शेतकऱ्याचा जीव उरलेला आहे. तर शासन शेतकऱ्याचा जीव गेल्यानंतर मदत देईल का असं वाटत आहे. तर शासनानं लवकरात लवकर हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत दिली तर शेतकरी वाचल, ही माझी सरकारला हात जोडून विनंती आहे. लवकरात लवकर मदत जाहीर करावी, अन्यथा मांजरा पट्ट्यामधले पूर्णाच्या पूर्ण गावाच्या गावं आत्महत्या केल्याशिवाय शेतकऱ्यापुढं पर्याय उरलेला नाही, ही सरकारला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.